आता हे लोक काय आहे, हे सगळे व्यावसायिक लोक आहेत, ठेके घेऊन कामं करणारे.
दादा, जळगावकर म्हणून एक प्रश्न आहे.
हा, बोला.
सगळे म्हणजे जळगाव शहरामध्ये तुम्ही बघितलं असेल नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे, त्यामध्ये बिनविरोध लोक निवडून येत आहे.
येस. हां.
तुम्हाला काय वाटतंय जळगाव म्हणून त्याच्या मागे?
अहो, हे बिनविरोध नाही आहे, हे पैसे देऊन विकत घेतले आणि ज्यांनी पैसे देऊन मा- मा- मागितलं नाही त्यांना धमक्या दिल्या, तुझ्या भावाची नोकरी खाऊन जाईन, तुझ्या बायकोची नोकरी खाऊन जाईन, तुझ्या बापाची नोकरी खाऊन जाईन.
हं.
नथिंग. आता ही इलेक्शन म्हणजे काय थोतांड आहे. आता समजा तुम्ही विरोधकांना अर्ज मागे घ्यायला लावले, विरोधकांना पैसे दिले, धमक्या दिल्या आणि कुठे निवडणूक चालणार आहे? ही निवडणूक नाहीच आहे राव. आता ही हुकुमशाहीकडे वाटचाल चाललेली आहे. ज्याला पडेल त्याने बोलावं आणि या ठिकाणी संबंधित नेत्यांनी आलं पाहिजे. गिरीश महाजनने आलं पाहिजे, गुलाबरावने आलं पाहिजे, सुरेश भोळेने आलं पाहिजे, त्या काय तो कोणतं म- मंगेश चव्हाणने आलं पाहिजे, एकनाथ खडसेने आलं पाहिजे. हे हे घरी बसले आणि त्यांनी म्हणजे हा काय आहे तमाशा आहे, फक्त गणगवळण आहे. राजा चार वाजता जागा होईल किंवा खडा तमाशा सुरू होईल.
बरं, आपली जळगाव महापालिकेची निवडणूक ही जवळजवळ सात वर्षानंतर येते.
हां,
बरेचसे नागरिक जे म्हणतात की आम्हाला अ, मतदानाचा हक्क मिळाला पाहिजे होता बुवा, हं.
बरोबर बरोबर. मग हा, आता जर समजा यांनी सगळं इकडे एक पात्री प्रयोग सुरू केलेला आहे, तसं एक पक्षीय प्रयोग सुरू झालेला आहे.
त्याच्यात तुमचं काय? हं.
आता लोकांना मतदानाचा हक्कच उरलेला नाही, काय मतदान करणार? हा, लोकशाही जिवंत नाही.
लोकशाही लोकशाही जिवंत आहे का?
लोकशाही काय माणसंच मारून टाकले तर लोकशाही राहिली कुठे राव? माणसात जर विरोधकच मारून टाकले तर लोकशाही राहिलीच कुठे यार? तुमचा नाश अटळ आहे. एक बघा, तुम्हाला सांगू का, कौरवांचा माज वाढला होता, त्यांनी पांडवांना घरात जाळलं होतं, त्यांचा नाश अटळ आहे. भाजपचा नाश अटळ आहे.
आपलं नाव?
शिवराम पाटील.